नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, staff selection commission, M P S C, U P S C, T C S, I B P S मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, ग्रुप सी, ग्रुप डी किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी, मग ते बँकिंग असो किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षा असो, त्यासाठी विचारण्यात येणाऱ्या चालू घडामोडीचे प्रश्न किंवा current affairs आपण ज्याला म्हणतो ते तुम्हाला मिळणार आहे पी डी एफ स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला आपल्या चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलच्या या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच तुम्ही आपल्या इंस्टाग्राम चॅनल सुद्धा इंस्टाग्राम अकाउंट सोबत सुद्धा जोडले जाऊ शकता, त्याची लिंक तुम्हाला खाली दिलेली आहे. या सगळ्या गोष्टींचा लाभ घेण्यासाठी तुम्ही आपल्या इंस्टाग्राम चॅनल सॉरी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि जर तुम्ही अद्यापपर्यंत आपल्या चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलला जॉईन केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आज दिनांक पंधरा सप्टेंबर, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा, सुरुवात करूया दिनविशेषानं. दिनांक पंधरा सप्टेंबरचे दिनविशेष बघा. आज आहे राष्ट्रीय अभियंता दिवस, ज्याला आपण इंग्रजीमध्ये इंजिनियर्स डे सुद्धा म्हणतो. तर प्रसिद्ध भारतीय अभियंता भारत भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या, ठीक आहे, किंवा यांना भारतातले पहिले इंजिनियर सुद्धा म्हणतात. तर यांच्या स्मरणार्थ हा दिवस इंजिनियर्स डे किंवा राष्ट्रीय अभियंता दिन, नॅशनल इंजिनियर्स डे म्हणून साजरा केला जातो. आज दुसरा दिवस आहे आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन. लोकशाहीचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठीचा हा दिवस आहे. तर आज आणखी एक महत्त्वाचा दिवस आहे पत्नी कौतुक दिन. सप्टेंबरच्या तिसऱ्या रविवारी हा साजरा करतात, ठीक आहे. तर तो अर्थातच काल साजरा झालेला आहे, ठीक आहे. चला सुरू करूया आजचे प्रश्न. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिली स्वदेशी बहुस्तरीय मलेरिया लस कोणत्या संस्थेने विकसित केली आहे? तर ही विकसित केलेली आहे Indian Council of Medical Research I C M R ने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, राष्ट्रीय अनुसूचित जमाती वित्त आणि विकास महामंडळ ची स्थापना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत करण्यात आली? तर ही करण्यात आली आदिवासी व्यवहार मंत्रालया. बघा प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या संस्थेने बालपोषण अहवाल दोन हजार पंचवीस प्रकाशित केला आहे? तर हा अहवाल प्रकाशित केला जातो संयुक्त राष्ट्र बालनिधी, ऑप्शन क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चार, इनोव्हेशन फॉर डिफेन्स एक्सलन्स हा कोणत्या मंत्रालयाचा उपक्रम आहे? तर हा आहे संरक्षण मंत्रालयाचा उपक्रम, ऑप्शन बी. पाचवा प्रश्न बघूया. सामाजिक सुरक्षा मजबूत करण्यासाठी आणि अनु अनुपालन सुलभ करण्यासाठी कोणत्या संस्थेने श्री दोन हजार पंचवीस आणि ॲम्नेस्टी योजना सुरू योजना दोन हजार पंचवीस सुरू केली? तर अशा विविध योजना ज्या सुरू केल्या जातात या महामंडळातर्फे, तर हे महामंडळ आहे कर्मचारी राज्य विमा महामंडळ. ठीक आहे, ई एस आय सी. सहावा प्रश्न बघूया. National Commission for Protection of Child राईट्सने कोणत्या राज्यातील अभ्रक खाणींना बालकामगार मुक्त घोषित केले? अर्भक खाणींना, सॉरी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, झारखंड. प्रश्न क्रमांक सात, भारत यू एस निर्मित स्ट्रायकर इन्फंट्री कॉम्बॅट व्हेकल म्हणजेच I C V S साठी कुठे चाचण्या घेण्याचा विचार करत आहे? तर अर्थात या प्रश्नाचं उत्तर आहे लडाख आणि वाळवंट. ठीक आहे. हा आठवा प्रश्न खूप महत्वाचा आहे, या प्रश्नामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. हे आहे ऑपरेशन सिंधू जून दोन हजार पंचवीस हे ऑपरेशन कोणत्या कारणासाठी भारताने राबवले? तर हे राबवलेलं आहे ऑप्शन सी, इराण आणि इस्रायल यांच्या युद्धादरम्यान इराणमधून भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी. बघा, जून दोन हजार पंचवीस मध्ये ऑपरेशन सिंधू झालेला आहे आणि त्याच्या आधी ऑपरेशन सिंदूर झालेला आहे. त्याचाही प्रश्न आपण पुढे बघूया. बघा, प्रश्न क्रमांक नऊ, ऑपरेशन सिंदूर कोणत्या तारखेला राबवण्यात आले? तर ऑपरेशन सिंदूर सहा मे दोन हजार पंचवीस ला राबवण्यात आले. ठीक आहे. आणि आधीचं जे बघितलं आपण ऑपरेशन सिंधू हे जून दोन हजार पंचवीस म्हणजे त्याच्या पुढच्या महिन्यात. ठीक आहे. तर यामध्ये ऑपरेशन सिंधू, ऑपरेशन सिंदूर मध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. दहावा प्रश्न बघा, दोन हजार चोवीस पासून भारतात कोणता दिवस अंतराळ दिन म्हणजे स्पेस डे म्हणून साजरा केला जाणार आहे किंवा केला जातोय दोन हजार चोवीस पासून? तर या प्रश्नाचं उत्तर आहे तेवीस ऑगस्ट. तर तेवीस ऑगस्ट हा अंतराळ दिन म्हणून साजरा केला जातो. का केला जातो? कारण या दिवशी तेवीस ऑगस्ट हे बघा, प्रक्षेपण झालेलं आहे. तर चंद्रयान एक याचं प्रक्षेपण बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ ला झालंय. चंद्रयान टू चं प्रक्षेपण बावीस जुलै दोन हजार एकोणावीस ला झालेलं आहे. चंद्रयान तीनचं प्रक्षेपण चौदा जुलै दोन हजार तेराला सॉरी तेवीस ला झालेलं आहे. आणि मंगळयानचं प्रक्षेपण पाच नोव्हेंबर दोन हजार तेराला झालेलं आहे. आणि भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट एकोणावीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर ला भारताने लॉन्च केला किंवा प्रक्षेपित केला. कोणाच्या सहकार्याने केला होता? सोव्हिएत युनियनच्या सहाय्यानं. ठीक आहे. तर चंद्रयान तीन नंतर चौदा जुलैला ते सोडण्यात आलं. त्याच्यानंतर तेवीस ऑगस्ट हा दिवस अंतराळ डे म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर याच्याशी संबंधित ह्या गोष्टी आहे. डायमंड लीग डायमंड लीग दोन हजार पंचवीस मध्ये नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले? बघा, नीरज चोप्रा हा भालाफेकपटू आहे, तर याच्याशी संबंधित भरपूर प्रश्न विचारले जातात. तर यांना रौप्य पद रौप्य पदक पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूया. हा, डायमंड लीगच्या संदर्भात कसे प्रश्न येऊ शकते? जसं मी आता बोललो की नीरज चोप्रा बद्दल प्रश्न विचारण्यात येतात, तर डायमंड लीग सुद्धा एक महत्वाची स्पर्धा आहे. तर डायमंड लीग दोन हजार पंचवीस मध्ये कसे कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा कसे विचारले जातात त्याचा एक नमुना आपण या ठिकाणी बघू शकतो. डायमंड लीग दोन हजार पंचवीस मध्ये नीरज चोप्रांनी कोणते पदक पटकावले? रौप्य पदक. डायमंड लीग दोन हजार पंचवीस मध्ये नीरज चोप्राचा सर्वोत्तम थ्रो किती मीटर होता? पंच्याऐंशी पॉईंट एक मीटर. म्हणजे किती लांब त्यानं भाला फेकला याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाता. कोणतं पदक पटकावलं याच्यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर डायमंड लीग दोन हजार पंचवीस मध्ये सुवर्ण पदक कुणाला मिळाले? ज्युनियन वेबर. ठीक आहे. तर सुवर्ण पदक कुणाला मिळाले, त्याचनंतर त्याचा देश कोणता आहे? बघा, डायमंड लीग दोन हजार पंचवीस मधील सुवर्ण पदक विजेता कोणत्या देशाचा आहे? तर तो जर्मनीचा आहे. म्हणजे कोणाला मिळालं आणि त्याचा देश कोणता आहे, हे दोन्ही प्रकारचे प्रश्न विचारले जातात. सोबतच डायमंड लीग दोन हजार पंचवीस मध्ये सुवर्ण पदक विजेत्याचा सर्वोत्तम थ्रो किती मीटर होता? एक्क्याण्णव पॉईंट एक्कावन्न मीटर. तर यानं किती लांब भाला फेकला हे सुद्धा विचारलं जातं. म्हणजे या पाच प्रकारातले प्रश्न कसाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हा चार्ट एकदा परत वाचून घ्या, हा खूप महत्वाचा आहे. चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक बारा, भारतातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य कोणते बनले आहे? तर ते बनले आहे केरळ, ऑप्शन ए.
बघा, केरळ देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य बनलेलं आहे. यातले महत्त्वाचे मुद्दे बघूया. पर्यटन क्षेत्रातील सर्व कामांमध्ये महिला आहेत, म्हणजे टूर ऑपरेटर असू द्या, गाईड, हाऊस बोट चालक, रिसॉर्ट्स, होमस्टेसाठी प्रत्येक ठिकाणी. सेम टुरिझ सेफ टुरिझम प्रकल्प महिला पर्यटकांसाठी सुरक्षित व विश्वासार्ह सेवा. ठीक आहे, तर त्या ठिकाणचा जो जी मोहीम आहे किंवा जे राबवले जाते की महिला पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी, तर त्यांना महिला पर्यटकांना सुरक्षा देणं आणि त्यांच्याबद्दल त्यांना केरळ या राज्याबद्दल विश्वास निर्माण करण्याचं काम या सेफ टुरिझम प्रकल्पातून केलं जातं. तेरा गावामध्ये हा एक पायलट प्रोजेक्ट आहे कुमन उमन या संस्थेच्या मदतीनं. शहात्तर पर्यटन स्थळांवर याची तपासणी होते. याच्यामार्फत महिला सुरक्षा आणि सुविधा याची सगळे पाहणी केली जाते. तर सरकारकडून आर्थिक मदत यासाठी मिळते रिसॉर्ट्स, रेस्टॉरंट्स, गायडिंग आणि होमस्टेसाठी. आणि या प्रकल्पाचं उद्दिष्ट काय आहे? तर महिला सबलीकरण, रोजगार निर्मिती आणि सुरक्षित पर्यटन. म्हणजे महिलांसाठीच, ते पर्यटक असो का कामगार असो, येणाऱ्यांसाठी सुद्धा आणि त्यांच्या राज्यात असणाऱ्या सुद्धा. त्यामुळे देशातील पहिल्या महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य केरळ बनलेलं आहे. ठीक आहे, हा पॉइंट महत्वाचा आहे. पुढचा प्रश्न बघूया. हा हा सुद्धा एक इम्पॉर्टंट प्रश्न आहे, I am P याला म्हणा, कारण हा एकदम लेटेस्ट आणि महत्वाचा प्रश्न आहे. नेपाळची पहिली महिला पंतप्रधान कोण बनल्या? ठीक आहे, तर ह्या आहे सुशीला कार्की यांचं ऑप्शन सी. तर सुशीला कार्की नेमक्या कोण आहेत? तर सगळ्यात पहिला टॅग तर हा लक्षात ठेवायचा की सुशीला कार्की या नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहे. ठीक आहे, कालच त्या पंतप्रधान बनलेल्या आहे. त्यापूर्वी त्या मुख्य न्यायमूर्ती म्हणजे चीफ जस्टिस होत्या नेपाळमध्ये. हे सरकार अस्थायी अंतरिम आहे. ठीक आहे, म्हणजे पुढची निवडणूक होईपर्यंत त्या पंतप्रधान पदी राहणार आहे. आधीचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी तरुणांच्या आंदोलनामुळे राजीनामा दिला. आपल्याला माहितच आहे नेपाळमध्ये जेनझीचं प्रोटेस्ट म्हणजे आंदोलन चालू आहे, त्यांनी सरकार उलथवून टाकलं, त्या ठिकाणी खूप मोठी हिंसा पण घडली, त्यामुळं यांनी राजीनामा दिला के पी शर्मा ओली यांनी, आणि सुशीला कार्की यांनी आता अंतरिम सरकार स्थापन केलेलं आहे. आणि पुढील सार्वत्रिक निवडणूक पाच मार्च दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. त्यांनी ती तारीख सुद्धा डिक्लेअर करून टाकली की कधी निवडणूक होणार आहे, तोपर्यंत या पंतप्रधान राहतील. ठीक आहे, तर बघूया आपला पुढचा प्रश्न. तर आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील पहिले डिजिटल गाव कोणते? मित्रांनो, हे पहिले, भारतातील पहिले ह्या ज्या टॅगनं प्रश्न सुरू होतात, भारतातील पहिले, महाराष्ट्रातील पहिले, जगातील पहिले, मग त्या कोणत्याही गोष्टी असो, हे प्रश्न खूप महत्त्वाचे असतात, असे प्रश्न विचारले जातात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे हरिसाल अमरावती. बघा, हे महाराष्ट्रात आहे, त्यामुळे आपल्यासाठी आपल्या राज्यात ह्याचे प्रश्न विचारलेच विचारले जातात, कारण हे भारतातील पहिलं गाव आहे आणि महाराष्ट्रात आहे. ठीक आहे, हरिसाल अमरावती. तर आपण काही विशेष जे पहिले पहिल्या गोष्टी आहे, पहिले दुसरे, विशेषतः पहिले, तर ते एकदा त्याच्यावर नजर टाकू. तर काय आहे, पहिले मधुबन हनी पार्क महाबळेश्वर या ठिकाणी सातारा जिल्ह्यात. दुसरे मधुबन हनी पार्क बोरिवली या ठिकाणी मुंबई. तर पहिले सौशाम गाव मायनाचीवाडी सातारा जिल्ह्यात. पहिले फळांचे गाव कोणते? धुमाळवाडी. जिल्हा जर विचारला तर सातारा. जिल्हा एखाद वेळेस विचारेल, पण तरी लक्षात ठेवायचाच, कारण जिल्हा पण विचारू शकते की सातारा जिल्ह्यातील पहिले फळांचे गाव, म्हणजे सातारा जिल्ह्यातील नाही ते राज्यातीलच होतंय, ठीक आहे, किंवा देशातील जे असेल. पहिले पुस्तकांचे गाव भिलार सातारा. ठीक आहे, सातारा जिल्ह्यात भरपूर हे गाव आहे. पहिले मधाचे गाव मांगर हे सुद्धा सातारा जिल्ह्यात. पहिले झाडांचे पुनर्वसन करणारे गाव हसस हे सुद्धा साताऱ्यामध्ये आहे. तर पहिले डिजिटल गाव हरिसाल हे अमरावती जिल्ह्यात आहे, जे आपण बघितलं. पहिले कॅशलेस गाव घरसई ठाणे. पहिले वॉचफाय गाव पाचगाव नागपूर. पहिले आधार गाव टेंबळी नंदुरबार. पहिले कवितांचे गाव हे एक महत्वाचं आहे, याला स्टार करून ठेवा. पहिले कवितांचे गाव उभा दांडा, दांडा झाला इथं उभा दांडा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तर दुसरे कवितांचे गाव शिरवाड नाशिक. तर हे उभा दांडा हे गाव मराठीतले सुप्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकर यांचं गाव आहे. तर हे दुसरं शिरवाड नाशिक जिल्ह्यातलं जे गाव आहे, वि वा शिरवाडकर म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांचं हे गाव आहे. तर हे दुसरं गाव आहे. तर हे दोन्ही गावं इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा, गांधी आयर्विन करार कधी झाला? ठीक आहे, तर हा झाला गांधी आयर्विन करार. हे बघा, या ठिकाणी आपण बघू शकतो एकोणीसशे एकतीस साली. तर आपण काही महत्वाचे करार आणि वर्ष सुद्धा या ठिकाणी बघून घेऊया. लखनौ करार झाला एकोणीसशे सोळाला, पुणे करार झाला एकोणीसशे बत्तीसला. आणि या पुणे करारावर मित्रांनो भरपूर वेळा प्रश्न विचारलेले गेले आहे. हा खूप महत्वाचा पुणे करार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये हा करार झालेला होता. महात्मा गांधी उपोषणाला बसलेले होते की दलितांना किंवा शेड्यूल कास्टला वेगळे मतदारसंघ देण्यात येऊ नये म्हणून, आणि सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनंती केली की तुम्ही त्यांचं उपोषण सोडवा, महात्मा गांधींचा जीव वाचवा. त्यामुळं त्यांनी नाईलाजाने हा करार करावा लागला होता. तर हा पुणे करारावर याच्या आधी खूप प्रश्न विचारले गेले. पुणे करार कुठे झाला तर येरवडा कारागृह पुणे या ठिकाणी. असे असंख्य प्रश्न याच्यावर याच्या आधी विचारले गेलेले, त्याच्यामुळे पुणे करार खूप महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टीने. शिमला करार एकोणीसशे बहात्तरला झाला, पंचशील करार एकोणीसशे चोपन्नला, नागपूर करार एकोणीसशे त्रेपन्नला झालेला आहे आणि ताशकंद करार एकोणीसशे सहासष्ट, तर लाहोर करार एकोणीसशे नव्याण्णवला. तर हे खूप महत्त्वाचे महत्त्वाचे सगळे करार आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. तुम्ही अद्यापपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much.